मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही उमेदवार नशीब घेऊन आलेले आहेत. या बुलढाणा जिल्ह्याचे खासदार तर खऱ्या अर्थानं नशीबवान आहेत. मागे 3 वेळा, त्यापैकी पहिल्यांदा बाळासाहेबांची कृपा, दुसऱ्यांदा उद्धव साहेबांची कृपा, तिसऱ्यांदा उद्धव साहेबांची कृपा आणि आता चौथ्यांदा नरेंद्र मोदी यांची कृपा त्यांच्यावर होणार आहे. त्यामुळे खरोखरच नशीब घेऊन आलेले काही लोक आहेत की ज्यामध्ये खासदार प्रतापराव जाधव आहेत. मंडळी, कधी कधी पिंडीवरचा साप असं म्हटल्या जाते. अर्थात पिंडीवरचा साप म्हटलं की त्या सापाला सुद्धा दुरून दर्शन घ्यावं लागते आणि खऱ्या अर्थानं आपण दर्शन जे घ्यायला जातो ते पिंडीचं दर्शन घ्यायचं असते किंवा शिवलिंगाचं दर्शन घ्यायचं असते. म्हणून पूजेला जाणारे जेवढे काही भाविक भक्त असतात ते आपलं पूजेचं साहित्य घेऊन जेव्हा त्या मंदिरामध्ये प्रवेश करतात, पण तेव्हा त्यांना पिंडेवर साप दिसतो आणि तो साप दिसल्याबरोबर त्यांना तिथं अगदी त्यांची परिस्थिती दयनीय होऊन जाते, गर्भगळीत झाल्यासारखं वाटते आणि त्यामुळे काय करावं, कसं करायचं अशी परिस्थिती त्यांची होत असताना सदर साप जो आहे हा साप पिंडेवर आहे, त्यामुळे तो महादेवांनी जवळ ठेवलेला साप आहे असं समजल्या जाते. आणि मग काही हरकत नाही, तो देवाच्या पिंडेवर आहे, पण तरीही आपण त्यांच्या जवळ जाऊन त्याची पूजा करत नाही, कारण शेवटी साप साप असतो. मग अशा वेळेस काय करतात हे भाविक भक्त, हे दुरूनच काही अंतरावर अक्षयद, कुंकू, हळद, फुलं तिथं वाहतात आणि तिथून दुरून दर्शन घेतात. त्यांना खरं दर्शन ते पिंडेचं घ्यायचं असते. आणि त्यामुळे काय होते की त्या परिस्थितीमध्ये ते तिथं पूजा अर्चा त्याची निमित्तानं होते, निमित्त करतात. प्रतापराव जाधव हे सुद्धा पिंडेवरचा साप आहे, कारण प्रतापराव जाधवांना जरी अँटी इन्कम्बन्सी असली, 3-4 वेळा त्यांना खासदार म्हणून जिल्ह्यानं स्वीकारलेलं असलं तरी आता त्यांना स्वीकारत नाही अशा चर्चा ठिकठिकाणी चालू आहेत.
पण मी माझ्या अंदाजाप्रमाणे सांगतो की प्रतापराव जाधव यांना पराभव करणं किंवा पराभूत करणं हे तूर्त तरी विरोधकांच्या हाताबाहेर गेलेलं आहे. कारण त्यांच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये 5-6 जे आमदार आहेत ते सर्व महायुतीचे आमदार आहेत आणि या महायुतीच्या आमदारांनी ठरवलेलं आहे की आपल्याला प्रतापराव जाधव यांच्या रूपानं नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे. म्हणजे प्रतापराव जाधव यांना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, अशी परिस्थिती सर्व झालेली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत प्रतापराव जाधव हे त्या पिंडेवरचा साप आहे. आणि तसंही गेल्या वेळेस मागच्या निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधवांना जे काही 5.5-7 लाख मतदान झालं, 5.5 पर्यंत जे मतदान झालं, त्या तुलनेत आता तर त्यांच्यासोबत जवळपास जिल्ह्याचे सर्वच आमदार त्यांच्यासोबत आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत त्यांचं मताधिक्य वाढलंच पाहिजे. गेल्या वेळेस 45% मतदान झालं त्यांनी घेतलं एकूण झालेल्या मतदानामध्ये, आणि इतरांनी जे काही मतदान घेतलं तो टक्का बघितला तर आजही तशीच परिस्थिती राहील यात काही शंका नाही. कारण मागच्या निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधव, राजेंद्र शिंगणे आणि बळीराम शिरस्कार असे 3 उमेदवार रिंगणात होते. तर त्यावेळेस प्रतापराव जाधवांना 5,24,000 म्हणजे झालेल्या मताच्या जवळपास 47% मतदान झालं. राजेंद्र शिंगणे हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर उभे होते, त्यांना 3,88,000 मत झालं, म्हणजे 35% मतदान झालं. तर बळीराम शिरस्कार हे वंचितचे उमेदवार यांना 1,72,000 मतदान झालेले. मागच्या निवडणुकीचा इतिहास बघितला तर मागच्या निवडणुकीमध्ये केवळ वंचितची उमेदवारी ही प्रतापरावांसाठी एवढी पर्वणी ठरली की त्यामुळे प्रतापराव जाधवांना 5,24,000 मतं मिळाली. कारण दोघांच्या मताची टक्केवारी जर केली किंवा गोळाबेरीज जर केली शिंगणे आणि शिरस्कार यांची, तर ती 5,60,000 होते. म्हणजे त्या निवडणुकीमध्ये जर शिरस्कार म्हणजे वंचित आघाडीचा उमेदवार नसता तर त्याच वेळेस प्रतापराव जाधवांना थांबावं लागलं असतं. परंतु त्याही वेळा त्यांचं नशीब बलवं तर ते लोकसभेत गेले. आणि आता सुद्धा काही वेगळी परिस्थिती नाही मंडळी. आता तर प्रतापराव जाधव, नरेंद्र खेडेकर, रविकांत तुपकर, संजय शेळके, वसंतराव मगर म्हणजे यावेळेस सुद्धा वंचितचा उमेदवार इथं आहे.
पण यावेळेस प्रतापराव जाधवांसोबत जिल्ह्यातील तमाम आमदार सोबत आहेत, मतदारसंघ सोबत आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये नरेंद्र खेडेकर हे जवळपास गेल्या निवडणुकीमध्ये जेवढं मतदान राजेंद्र शिंगणेंना घेतलं त्यापेक्षा वर जाऊ शकत नाहीत असं सध्याची माझं मत आहे. आणि वंचित तर आहेच, सोबत शेळके आहेत, रविकांत तुपकर आहेत. त्यामुळे हे जे काही उमेदवार आहेत त्याच्यामध्ये दोन अपक्ष आहेत आणि एक उबाठाचे उमेदवार आहेत. त्यामुळे उबाठाच्या उमेदवाराला हे दोन अपक्ष उमेदवार मोठ्या प्रमाणात त्यांचं मतदान घेतील आणि त्यांना जाग्यावर बसवतील. तर प्रतापराव जाधवांसाठी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आज सरसावलेला आहे. जरी शिवसेनेचे दोन शकलं पडले, जिल्ह्यामध्ये शिंदे सेनेचा प्रभाव पाहिजे तेवढा नसला तरीही ही भुज, ही बाजू भारतीय जनता पक्षाने स्वीकारलेली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं भाजप जो कॅडर बेस्ट ज्यांचं काम आहे त्या पक्षाचे कार्यकर्ते हेच प्रतापराव जाधवांना निवडून आणणार आहेत. त्यामुळे यावेळेसुद्धा प्रतापराव जाधव हे लोकसभेमध्ये जातील असं आज रोजीची परिस्थिती आहे. पण अशा परिस्थितीमध्ये प्रतापराव जाधवांना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत आणि देशाचे पंतप्रधान किंवा 400 के पार ही जी भाजपाची नीती आहे त्या नीतीला साथ देण्यासाठी म्हणून जिल्ह्यातील तमाम भाजपा कार्यकर्ते हे प्रतापराव जाधव यांचं इमाने इतबारे काम करतील. त्या तुलनेत महाविकास आघाडीमधील जे घटक पक्ष आहेत त्यामध्ये अत्यंत बेमान्या, बंदेली आणि एकमेकांबद्दल असूया हे आजपासून सुरू झालेली आहे. त्यामुळे एकंदरीत प्रतापराव जाधवांचं नशीब या निवडणुकीत सुद्धा फळकू शकते अशी परिस्थिती आजची आहे असं माझं मत आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर पुढील व्हिडिओ नियमित ऐकण्यासाठी म्हणून सबस्क्राईब करा. आता थांबतो, धन्यवाद.